नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज नारी आणि स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनल गाव गझालीच्या एका नवीन गझालीमध्ये. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि रविवार जेव्हा आपण म्हणतो तेव्हा सगळ्यात अगोदर प्रत्येकाच्या मनात येतं की आज काय स्पेशल बेत बनवावा आपण लंचसाठी, डिनरसाठी. आणि तशाच प्रकारे इवन व्हेजिटेरियन्स म्हणा, नॉन व्हेजिटेरियन्स म्हणा, प्रत्येकाच्या घरी काहीतरी असं स्पेशल बनतं, कारण रविवारी सगळेच घरी असतो आपण आणि एकत्र मिळून काहीतरी चांगलं असं जेवण बनवून आपण आपल्याला जेवावं असं वाटतं. तर त्याच अनुषंगाने आपण आज व्हिडिओ बनवला. हा कुठला रेसिपीचा व्हिडिओ नाही आहे, पण रविवारच्या दिवशी प्रॉपर फुल पर्यटक जेव्हा मालवणात असतात तेव्हा आमचा दांडी बीचचा जो फिश मार्केट आहे तो कशा प्रकारे बहरलेला असतो आणि जवळपास माशांचे रेट्स काय असतात ह्याच्यावर हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला, आता जवळपास वाजलेले आहेत सकाळचे 7:30 वाजलेले आहेत. तो 7:30 वाजता आपण बेसिकली कसं आहे ना, मार्केट साधारण 6:30पासून भरायला सुरू होतो आणि जर तुम्हाला सुरमई वगैरे घ्यायची असेल तर तुम्हाला लवकर जावं लागेल. तर चला पटकन जाऊया दांडी बीचवर, आपल्या बंदरावर, आणि आजचे मासे कुठले अवेलेबल आहेत आणि आपल्याला काही रेस्टॉरंटसाठी मासे घ्यायचे आहेत, काही आईची फरमाईश आहे, तिला घरी काहीतरी मासे बनवायचे आहेत, तर काय मासे अवेलेबल आहेत आणि त्यांचे नेमके काय रेट्स आहेत ते आता आपण जाणून घेऊया. चला आता भेटूया सरळ बीचवर. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत मालवण फिश मार्केटला, दांडी बीचवर. आणि आज बऱ्यापैकी, आज रविवार आहे आणि बऱ्यापैकी गर्दी आहे. हे बघा, टुरिस्ट लोकं बरीच इथे आहेत, गाड्या पार्क केलेल्या आहेत आणि सगळी माणसं ही मासे घ्यायला आलेली आहेत. रविवार ना हा मालवणात स्पेशलच असतो, कारण रविवारी जे नॉनव्हेज खाणारी माणसं असतात त्यांच्या घरी कंपल्सरी नॉनव्हेजच बनतं आणि मासे हे लोकं प्रिफर करतात ओव्हर चिकन. मासे समजा खूपच महाग झाले तर मग चिकनकडे वळतात. चला, आलेलो आहोत आपण फिश मार्केटला आणि इथे आता मासे मिळायला सुरू झालेले आहेत. इकडे वाट्यावर मासे ठेवलेले आहेत. आपल्याला एक्झॅक्टली माहिती आहे की आपल्याला काय घ्यायचं आहे, तर आपण डायरेक्ट तिकडेच जाऊया. मिस्त्री मावशींना शोधूया. हे बांगडे आहेत, सौंदाळे, मिस्त्री मावशी भेटलेली आहे. मिस्त्री मावशी, पापलेट चांगली आहेत
बाबा एकदम फ्रेश पापलेट येतो ना माझ्याकडची.
दी. हो, म्हणूनच विचारलंय. इथे हे आमच्या मिस्त्री मावशी कशी एक खैती दे बारकी, एकदम मोठी नको देऊ, 7 पीस हो, 7 पीस बसणार इतकी दे. तू माका नेहमी देतच तसल्यातलीच. तर आपल्याला पापलेटा हवी होती, ज्याचा प्राईस नेहमी सेमच राहतो, 1000ला 7 पीसेस बसतात. तर ते आता आपण ज्या गोष्टी आपल्याला माहिती आहे ना की काय काय घ्यायचं ते पटापट घेऊन टाकायचं आणि मग एक राऊंड मारायचं बाजारात.
दी मुशी कसे आहेत गे?
मुशी खयचे वय तुका?
आहे ते
हे देव 500 दिजा जोडी.
नाही देऊ कसे आहेत ते? थांब, आवश्यक फोन करून विचारते होय काय. हां सगळं ते चला सांगते तुका, 5 मिनटं थांब.
तुका 400 ने जा.
सो पापलेट आपला स्टँडर्ड रेट असतो 1000 रुपये, साधारण 6-7 पीस येतात, जवळपास 1 किलो असतो. आणि मुशी शार्क जे आहे ना ती जोडीवर मिळत होती, 600 होते, आपल्याला 400ने द्यायला तयार होते, कारण मी नेहमी त्यांच्याकडे मासा घेतो. हा आपला हेमंत दादा इकडे आहे, मासे कटिंग करतोय. हा बघा, आज सगळे बिझी असल्यामुळे त्यांच्याकडे काहीतरी घेतलं पाहिजे. या मावशीकडे बरीच दिवस काय घेतलं नाही, बांगडे तरी आहेत का बघतो, तर रागवेल ती. सौंदर्य शेगे बांगडे असतात तुझ्याकडे? थांब, बांगडे आधी बांगडे दी, बांगडे दी अगोदर. म्हणजे या मावशीकडे ना आपण नेहमी मासे घेतो, मागचे 2-4 वेळा घेतले नाही, रागवली आहे, मग आपण यावेळी मावशीकडे मासे घेऊया. दी बांगडे कसे ते, कसे ते? नको बांगडे बस होतले. सौंदर्य नको ग, परत घेऊन जाते, परत माका फ्रीजमध्ये जाऊन ठेवचे लागतले. आज बांगडे सौंदर्य काय काय खाऊचा. तर आता आपण बांगडे हे मम्मीला पाहिजे होते, तिला काहीतरी हैदराबादी बांगड्या करायचा आहे, त्यासाठी आम्ही घेतले. आणि पापलेट हे रेस्टॉरंटसाठी हवी आहेत तर ती आपण घेतली. मग आहे आपल्याला ना टायनी प्रॉन्स पाहिजेत, बघूया. टायनी कसे हो? 200 वाट किलो. सो काल आपण घेतले होते 100 रुपये किलो, आज झालेले आहेत एक्झॅक्टली त्याचा डबल 200 रुपये किलो. किलो दी टायनी दी. हे टायनी आहे ते चालू आहेत. चालू कसे अरे?
चालू 400 रुपये.
400. आपण घेतलेले आहे टायनी. आपल्याला प्रॉन्स मसाला जे लागणार आहे रेस्टॉरंटसाठी तर साधारण 2 किलो आपण घेणार. पिशवी रवतली मा फाटाची नाही. हां एक जरा डबल देवा.
हे काय पुढ्यातच 2 किलो आले.
नाही देऊच बोल.
अरे हा, मी बबलूकच दिली ना.
अल्लू खंय गेला?
काय राजू तू, माका वाटलं माका बघून तू 400 सांगलं.
नाही, मी घरात माझ्या लक्षात नाही.
नाही हो, 400.
खयची?
चालू माहिती आहे माका, माका वाटलं माका बघून चांगलं.
चालू 400 नच.
या घे.
हे 100 दे त्यांचे.
होय तर आणि कमी करून 400 द्यायचे. <laughs> माझे माझे
हे कोणाचे पैसे?
ही ग्रेव्हीसाठी होते आणि हे फ्रायसाठी.
चल तर रेग्युलर आपण फिश मार्केटला येत राहतो ना, तर इकडे सगळेच आपले ओळखीचे झालेले आहेत. निशाताई कुठे दिसत नाही आहे आणि तिला पण आपण जरा एक भेटून आलो असतो. सो आता आपण टायनी प्रॉन्स घेतलेले आहेत, पापलेटं घेतलेली आहेत, मोठी सुरमई बघूया. मावशी मुशी कशी आहे?
500ला वाटा, सगळ्या घेतला तर कमी करूया. 400 न्या. ताजी आहेत बिया नको हे 5-5 4.
नाही ताजी असत बरोबर.
ताज्यात येऊ.
कसे देतलं सांग?
चांगलं 500 वाटो, 400 द्यायला.
दे तो वाटो दे 400 दे. तर बरेच दिवस मुशी खायची होती आईला, तर बोला आज आपण घेऊनच जाऊया. एक लाव बारकोसो, चल दी ला.
वाय जात मगे ये आता इतक्यात.
बरेच मासे झाले आहेत, एका हातात कॅमेरा दुसऱ्या हातात सगळे मासे, जबरदस्त जड झाले आहेत. आता आपण ना सरळ बाहेरून जाऊया हेमंत दादाकडे, त्याला विचारूया मुशी फक्त सोलून देणार काय. हे सगळे मासे, हे छोटे सुरमई आहेत. मावशी सुरमई कसे आहे गे?
सुरमई चांगले आहे, असे बघ ताजे.
कसे आहेत ते?
हे 1400 1400.
नाही घेतलंय गे, असं दे नको. सो सुरमई जवळपास एक 700 रुपये किलो हा साधारणचा रेट अजूनही चालू आहे. ए मुशी माका फक्त सोलून देशीत हेमंत दादा? मुशी सोलून देशीत फक्त, कापूचे नाही आहेत. मोरिया फक्त सोलून देऊचे, बारकी असत, कटिंग मी करते. तर हे सुरमई इकडे मोठे आता आहेत, आपल्याला तर नको आहेत, आपण बहुतेक उद्या घेऊया. आपल्याकडे रेस्टॉरंटला ऑलरेडी आहेत. आणि इकडे बघा एक मोठी सुरमई कोणीतरी घेतली आहे आणि शेअरिंगमध्ये बेसिकली ते वाटे लावून ते तसे देतात. मस्त चांगली फ्रेश सुरमई आहे ती. तर अशा प्रकारे जवळपास आज गर्दी जबरदस्त आहे, पण प्राइसिंग रेट्स जवळपास सेमच आहेत नेहमीसारखे. साधारण 700, 750, 800पर्यंत सुरमई आहे. बांगडा हा वाट्यावर आपण घेतला आहे, साधारण एक 7-8 बांगडे आले 100 रुपयाला. प्रॉन्स जरा महाग झाले, काल आपण घेतले होते 100 रुपयाला, आज आहेत 200 रुपयाला 1 किलो, जे बारीक प्रॉन्स मसाला आपण म्हणतो ते. आणि अजून काय घेतलं, पापलेट हे सेमच रेट आहे, 1000 रुपयाला साधारण किलो येतात, एक 6-7 पीस येतात. आणि मुशी आपण घेतली, शार्क फिश जसं म्हणतो, मोरी म्हणतो, मोरी मासा, तर ते आपण घेतलेलं आहे. तो पण एक वाटा घेतलाच, 500 म्हणत होते, 400ला आपण तो घेतला. आता मुशी मी पहिल्यांदाच घेत आहे, मला एक्झॅक्टली फ्रेश आहे ते मला माहिती आहे, पण ती किती मोठी घ्यायची लहान घ्यायची काय आयडिया नव्हती. आईने थोडंफार एक सांगून ठेवलेलं होतं की जवळपास अशी अशी दिसत असेल तर घे. आता घरी गेल्यावर आईला दाखवल्यानंतर कळेल की गब्बर शाबाशी देगा या गाली देगा. बघूया, म्हणजे हे ह्या सगळ्या गोष्टी अनुभवानेच आपल्याला येऊ शकतात. सो पहिल्यांदा अनुभव घेतला मुशी खरेदी करण्याचा, तो नेमकं कसं काय घ्यायचं ते काय आयडिया नव्हती. बघूया आता आई काय म्हणते. तर ही आपली मुशी आहे जो आता हेमंत दादा कटिंग करणार आहे. फक्त सोलूची होती ती. याला ना मुशी सोलायला एक स्पेशल ट्रिक असते, ती सगळ्यांना येत नाही. खालून एक हे करायची आणि वरची स्किन ना अशी ओढून काढायची की ती येते बाहेर. आता ते वरून ना स्किन अशी ओढून काढणार. तर अगोदर ना आई हे घरी करायची, पण आता कसं आहे की थोडं वय झाल्यामुळे तेवढं विळीवर तिला बसता येत नाही. तिचा नीचं ऑपरेशन झालं आणि ह्या सगळ्या गोष्टी ती विळीवर करायची. आताची माणसं आपण आहे, आपण चाकू वगैरे वापरतो, पण ते विळीवर केलेलं ही जुनी माणसं ही विळीवर करायची. तर हे बघा, ते वरून ना स्किन जी आहे ती अशी ओढून काढली की येते. तर बघा, ही आतमधलं त्याचं मुशीचं जे ॲक्च्युअल फ्लेश आहे ते ते आहे. आणि आज जवळपास हा वाटा जो आहे ना तो 800 रुपये किलोनी, 800 रुपयाला वाटा आहे, जवळपास 1 किलो असतो तो. आणि अंदाजे पण जरी वाटे लावलेत ना तर ते बरोबर 1 किलो 100 ग्राम, 1 किलो 150 ग्रामपर्यंतचा तो प्रत्येक वाटा असतो. म्हणजे त्याच्यामध्ये कधी जास्त वर खाली असं होत नाही. आता काकी सुरमई कटिंग करते इकडे मस्त. आता हेमंत दादांनी पण ती सुरी धरलेली आहे ना, ते एका विळीसारखीच धरलेली आहे बघा. सो ते अशा प्रकारे ना सोलायला इझी जाते. आणि अगोदर पण ना इकडे फिश मार्केटला जी क्लिनिंग करायची जी माणसं होती ती विळी वापरायची, पण नंतर नंतर काय होतं की ते लांबून लांबून माणसं यायची इकडे बंदरावर बसून मासे क्लीन करून द्यायला, तर म्हणून ती एवढी मोठी विळी कुठे घेऊन फिरायची. त्यामुळे मग त्याचं ऑल्टरनेटिव्ह आणि एक वेगळं आयडिया त्यांनी काढली की ती सुरीच आहे ना ती पायात धरतात प्रॉपरली. आणि आता ते स्किल झाले, तुम्ही आणि मी जर ती सुरी धरायला गेलो तर बोटं हात काही कापू शकतं. तर हे बघा, आता धरणार एका हाताने आणि हे बघा ती सोलून काढलेली आहे.
तर हे जे मोठे सुरमई मासे असतात ना, तर त्याच्यामध्ये गाबोळी असते आणि जे गाबोळी पण जी आहे ना ती वेगळी विकली जाते. जर मोठी असली ना तर ती गाबोळी वेगळी विकली जाते. आता जस्ट हेमंतदादांनी या गाबोळी विकली, आपण विचारूया त्यांनी कशी दिली. हेमंतदादा, मगाशी गाबोळी दिली ती कशी दिली रे? 300. फक्त गाबोळी घेऊन जाणारी पण माणसं असतात, बरोबर? नाही, आमच्याकडे खातात पण अशी स्पेशल गाबोळी घेऊन येऊन नाही. तर इकडे आपली मुशी झालेली आहे, पटाकन घेऊया आणि निघूया. तर पॅकिंग कसे होते ना ते आता तुम्हाला दाखवतो मी, की मासे घेतात आणि असे हे बघा, हे जे वेगवेगळ्या साईजचे थर्मोकॉल बॉक्सेस आहेत इकडे आणि त्याच्यामध्ये जसं बर्फ टाकतात आणि त्यामध्ये मासे तुम्हाला प्रॉपरली पॅक करून देतात, ज्यांनी तो मासा तुम्ही तुमच्या घरी जाईपर्यंत जवळपास एक साधारण 500 किलोमीटर 600 किलोमीटर म्हणजे मुंबईपर्यंत जाल किंवा तर ते मासा फ्रेश राहणार आणि खराब होणार नाही. तर अशा रीते आज आपला मालवण बाजाराचा हा एक व्हिडिओ होता, जिथे माशाचे रेट्स तुमच्यापर्यंत दाखवले आणि माझं एक रेस्टॉरंटसाठी मासे घ्यायचा एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर जसं मी नेहमीच शेअर करत असतो तर तो शेअर केला. सुळे कसे घे?
दोन छान वाटतं लावूया जरा ताजे ते बघा, हे बघा.
मोठे नाही आहेत आणखीन? नाही तसंच
मोठे काढून लागतील, हे बघा हे.
ठीक आहे, थांब बघूया आणखीन असंच खय मोठे तर बघतोय.
सुळे सुळे.
तर ते सुळे मासे होते, ते डॅडींना खूप आवडतात, पण ते छोटे होते, थोडे मोठे आपल्याला लागतात. तर हा असा आजचा मासे बाजार होता आमचा. तुम्ही गर्दी बघू शकता, हे बघा कंप्लीट गर्दी आहे इकडे आणि बरीचशी पर्यटक मंडळी, लोकल माणसं ही मासे घ्यायला इथे येतात. चला, आपलं काम झालेलं आहे, आता आपण जाऊया घराकडे आणि पटापट मासे जे आहेत ना ते आता आईस बॉक्समध्ये पॅक करूया, कारण आपल्याला पण मालवणवरनं रेस्टॉरंटवर घेऊन जायचं आणि रेस्टॉरंटवर जाऊन आपण त्याला मॅरिनेशन म्हणा, क्लिनिंग म्हणा, ते सगळं आपण तिथे करतो. तर स्कूटर मी नेमकी कुठे लावली ना माझ्या लक्षात नाही आहे, तर अगोदर स्कूटर शोधूया आणि मग जाऊया. सो अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आणि आज सकाळी उठलो, रेस्टॉरंटसाठी मासे घ्यायचे होते आणि नेमका रविवार होता, तर म्हणालो एक रविवारचा आमचा दांडी बीचचा जो मालवणचा फिश मार्केट आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवू. अपेक्षा आहे हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जर सबस्क्राईब केलात तर असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत जेव्हा मी पोहोचवू तर ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकतील आणि ते आणखीन माणसांपर्यंत पण स्प्रेड होतील. तर चला, मी क्षितिज होणारी तुमच्या यूट्यूब चॅनल गाव गझालीवरनं मासे खाऊया आणि पुन्हा भेटूया.